भाजपकडून राज्यात लाडकी बहीण योजनेचा गवगवा सुरू असताना राज्याच्या सत्तेत लाडक्या बहिणींना वाटा मिळणार का, असा सवाल अंधारेंनी केलेला आहे. Sushma अंधारेंनी विचारला आहे. मुख्यमंत्रीपदासाठी भाजपमध्ये एकही महिला नाही का, असा टोला Sushma Andhare यांनी भाजपला लगावला आहे. दरम्यान राज्यात 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे, असं असताना राज्य कुणाच्या भरोश्यावर आहे, असा खडा सवाल Sushma Andhare यांनी विचारला.
भारतीय जनता पार्टी ज्या लाडक्या बहीण योजनेचा प्रचंड गवगवा करते, त्या लाडक्या बहिणींना सत्तेचा वाटा मिळणार आहे की नाही? लाडक्या बहिणी 1500मध्ये आणि अख्खी तिजोरी लाडक्या भावाच्या हातात, असं किती दिवस चालणार आहे? काय भारतीय जनता पार्टीमध्ये एकही महिला मुख्यमंत्रीपदाच्या योग्य नाही का? आणि दुसरा प्रश्न जो अत्यंत महत्त्वाचा आहे तो असा की जर 5 डिसेंबरला सरकारचा शपथविधी होणार असेल तर काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनीही आता राजीनामा दिलेला आहे, मग हे राज्य 5 तारखेपर्यंत कोणाच्या भरवशावर चालणार आहे?